श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रमिला पाटील तुमचं अजून एका खूपच छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर या आधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला सप्तशृंगी देवीला जातानाचा प्रवासाचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर तो तुम्ही आत्तापर्यंत बघितला नसेल तर बघून घ्या आणि हा पण व्हिडिओ बघा, खूप छान असा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघतच असाल, आम्ही आई सप्तशृंगीच्या मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या चढत आहे. जवळजवळ चारशेहून अधिक पायऱ्या या मंदिराला आहेत. तर थोड्या थोड्या पायऱ्या चढल्यानंतर मी तुम्हाला हे बघा दाखवत आहे, असा वरतून खूप छान असा हे नजारा दिसत आहे. तर तुम्हाला याआधी मी बोललीच की चारशेहून अधिक पायऱ्या आहेत. जर तुमच्याकडून पायऱ्या चढायचं होत नसेल तर येथे लिफ्टची पण व्यवस्था केलेली आहे. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर आम्ही गेलो त्या दिवशी गर्दी खूप कमी होती, तुम्ही व्हिडिओमध्ये बघायला जाता. खूप छान असं आमचं आई सप्तशृंगीचं दर्शन झालेलं आहे. नाहीतर मी आधी पण दोन तीन वेळेस जाऊन आली तर खूप जास्त असं गर्दी असायची, पण यावेळेस खूपच असं परत एकदा सांगते, मस्त असं दर्शन झालं आमचं. आणि त्यानंतर आम्ही दर्शन झाल्यानंतर कुंकू वगैरे प्रसाद जे काय आपण देवाला गेलेलो तेव्हा घेतो ते मी सर्व घेतलं. आणि श्रेयसला आणि कियानला थोडे खेळणे पण घेतले एक दोन. आणि नंतर मस्त असं आम्ही मंदिराच्या चार पाच किलोमीटरच्या अंतरावर मस्त असं डोंगराच्या बाजूला धुकं पडत होतं आणि तिथंच आम्ही घरी जेवण बनवून आणलेलं, जेवण केलं. नाही तर या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, आम्ही एका हॉटेलमध्ये नाश्ता केलेला आहे. खरं सांगायचं तर मला तो नाश्ता बिलकुलच आवडला नाही. तुम्ही म्हणसाल मग परत की आवडला नाही तर खाल्ला कसा, तर पैसे दिले म्हटल्यावर तर खायलाच लागेल. बरं असू द्या, खूप छान असं आमचं देवीचं दर्शन झालेलं आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगते. आणि नाश्ता तर असू द्या, पण जेवण आम्ही खूप छान असं घरूनच बनवून आणलं आणि तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा.